नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशी घटना घडते की एक वाघाचं बछडं हे त्या मेंढपाळाच्या त्या मेंढ्यामध्ये येतं आणि घरी आल्यावर त्या मेंढपाळाला कळतं, सगळ्या मेंढ्या बांधत असताना की अरे, एक वाघाचं बछडं पण त्याच्यात आलं. आता ते वाघाचं बछडं लहान आहे बिचारं, मेंढरासारखंच. त्याला वाटतं चला लहान आहे तर राहू द्या मेंढरासोबतच. हे वाघाचं बछडं पुरतं मेंढरासोबतच दररोज जंगलात जातं, मेंढरासोबतच पुन्हा हळूहळू म्याम्या करायला लागतं. झालं, एकदा पक्क मेंढरूच होऊन जातं. लक्षात, संगतीचा प्रभाव, संगतीचा प्रभाव कसा असतो बघा. आणि मग ते पक्क मेंढरू होऊन जातं. आणि मग एके दिवशी मात्र असं होतं, ते मोठं मोठं होत जातं, अक्षरशः ते मेंढरासारखं चारा खायला लागतं, गवत खायला लागतं. जसं मेंढरू वागतं, जसं मेंढरू चालतं, जसं मेंढरू ओरडतं, तसं ते वाघाचं बछडं करतं. पण एके दिवशी मेंढपाळ जंगलामध्ये गेल्यानंतर घटना अशी घडते की बरोबर त्या कळपावरच वाघाची झडप बसते, खऱ्या वाघाची, जंगलातल्या. आणि काय होतं, मेंढर सगळे पळून जातात आणि नेमकं ते वाघाचं बछडच त्या वाघाच्या हातात लागतं. आता ते बघतं वाघाच्या बछड्याकडं, ते वाघ म्हणतो, अरे तू तर आमच्याच कंपनीतला. ते म्हणतं नाही म्या. अबे म्या कसला, तू तर वाघ आहेस ना. ते म्हणतो वाघ बीघ काही नाही, ते लागतं मेंढरासारखंच म्या म्या करायला. मग त्याला घेऊन जातं एका तळ्यामध्ये, बघ तुझा चेहरा बघ, ते बघतं, माझा चेहरा बघ, ते बघतं, कसं वाटतंय? ते म्हणतो सारखाच वाटतोय पण म्या. कारण संगतीचा प्रभाव सगळा. त्यावेळेस मात्र ते वाघाच्या बछड्याच्या एक गालाखाली ठेवून देतं आणि म्हणतं, अरे तू जंगलाचा राजा आहेस, वाघ आहेस तू, मार डरकाळी. आणि मग त्या क्षणाला हा वाघ जेव्हा डरकाळी फोडतो तेव्हा त्या वाघाची डरकाळी पाहून ते बछडं सुद्धा डरकाळी फोडतं आणि त्याला कळतं की अरे आपण तर जंगलाचे वाघ होतो पण मेंढराच्या संगतीत राहिलो आणि पक्क मेंढरू झालो. म्हणून तुम्ही सगळे आझाद मैदानावरचे वाघ आहात बाबांनो. मला हे सांगायचं होतं, एवढं इकडून तिकडून येऊन इथे यायचं होतं मला. आणि तुम्ही वाघ आहात सगळे. दुर्दैव असं आहे की तुम्ही मेंढरांच्या व्हॉट्सअपमध्ये गेलात आणि म्हणून तुम्ही नाराज झाला. नाराज बिराज काही होऊ नका, निर्णय आपल्या बाजूने आहे. कारण जर शिक्षण खात्याचा सर्वोच्च, आता तो सर्वोच्च आहे ना, दीपकजी केसरकर साहेबापेक्षा शिक्षण खात्यात कोणी मोठा आहे का आता? अजिबात कोणी मोठं नाहीये. आणि तो व्यक्ती येतो साईबाबाच्या गाण्याच्या अतिशय मंत्रमुग्धतेमध्ये आपल्याला शब्द देतो आणि मग शब्द देऊन मी करणार आहे, महाराष्ट्र पाहिल उद्या, अशा पद्धतीचं वचन आहे साहेबांचं. आणि मला खात्री म्हणून आहे की निश्चित शब्द पाळणारा हा हे व्यक्तिमत्व आपल्याला एक चांगला निर्णय देणार आहे. मंत्रिमंडळाची बैठक अजूनही सुरू आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.